नमस्कार, Tv Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी इशिका खनाल. आता बघूया सविस्तर बातमी.
नागपूर शहरामध्ये आशा वर्कर हे आपल्या विविध मागण्या घेऊन आंदोलन करत आहेत. U P H C Nandanvan Nagpur या ठिकाणी सुद्धा आशा वर्कर यांचं आंदोलन सुरू आहे आणि शासनाने जे त्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं जे मानधन आहे किंवा तुम्हाला जे मासिक वेतन आहे ते पंधरा हजार दहा हजार असं काहीतरी त्यांना आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन अजून शासनाने पूर्ण केलं नाही, तो जी आर त्या पद्धतीचा निघाला नाही. म्हणून या ठिकाणी जे आहे नंदनवनला U P H C Nandanvan Nagpur इथे सुद्धा आशा वर्कर यांचं आंदोलन सुरू आहे. आयटकच्या माध्यमातून हे आंदोलन सुरू आहे आणि त्यांचं म्हणणं आहे, शासनाला त्यांनी चेतावणी दिली की जी आर आमचा निघणार नाही, आशा काम करणार नाही, जी आर आमच्या हातावर तेव्हाच आशा कामावर, अशी चेतावणी त्यांना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना दिलेली आहे. आणि अशा प्रकारचं जे हे आंदोलन आहे त्याच्यामुळे कुठेतरी आरोग्यावर, आरोग्य विभाग जे आहे त्याच्यावर याचा परिणाम पडत आहे. नागरिकांचा नागरिकांचे जे काही जे समस्या असतात आरोग्याशी निगडीत त्याच्यावर सुद्धा परिणाम पडत आहे. परंतु शासनानं जे आश्वासन दिलं होतं ते हिवाळी अधिवेशनामध्ये ते शासन पूर्ण करू शकलं नाही किंवा त्या पद्धतीचा अजून जी आर का निघालेला नाही. त्यामुळे आशा वर्कर आता हे बेमुदत संपावर गेले आहेत आणि त्यांनी चेतावणी दिली आहे, जोपर्यंत आमचा जी आर आमच्या हातावर येणार नाही तोपर्यंत आशा कामावर जाणार नाहीत. ब्युरो रिपोर्ट, भाई शिरसाट, नंदनवन, नागपूर. आयटक संघटनेच्या शहरी आशा जे अध्यक्ष आहेत ते फुलन घुटके, मनीषा वाघमारे, जयश्री पोटभरे, यामिनी रघुवंशी, चंदा दुंडेकर, रंजना पद्मगिरीवार, रेखा मंचलवार, शिल्पा रामटेके, मेघा चौधरी, छाया कोलते, लता चौडे, दीपाली वनवे, शुभांगी खांडेकर, दुर्गा रघुवंशी, मनीषा लोखंडे, भारती रामटेके, हर्षा श्यामकुवर, ममता चौरे इत्यादी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि मोठ्या संख्येने जे आशा वर्कर आहेत ते या संघ आंदोलनामध्ये जे आहे ते सहभागी झाले होते.
माझे नाव Phulan Ashok Ghutke, U P S C Nandanvan Darshan colony. आम्ही आशा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा व गटप्रवर्तक संघटना आयटक, त्याचप्रमाणे आमची कृती समिती. सरकारला आम्ही अठरा दहा तेवीसला त्याच्या आधी निवेदन दिलं होतं आणि अठरा दहा तेवीस पासून आम्ही आशा व गटप्रवर्तक बेमुद्दत संपावर गेलो होतो. बेमुद्दत संपावर असताना त्या कालावधीमध्ये सरकारने आणि शासनाने एक अकरा तेवीसला त्यांनी निर्णय घेण्याचा हे घेतलं निर्णय घेतलं आणि त्यावेळी आशांना सात हजार रुपये पे पेमेंट वाढ आणि गटप्रवर्तकांना दहा हजार व दोन हजार भाऊबीज अशी ह्या सावंत तानाजी सावंत मंत्री, आरोग्यमंत्री यांनी जाहीर केलं आणि लेखी सुद्धा आमच्या आरोग्य समितीच्या अधिकाऱ्यांना दिलं. त्यांच्या आश्वासनावर आम्ही तेवीस दिवस संप केलेला. आम्ही अकराव्या अकरा तारखेला अकरा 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 तेवीसला आम्ही हा संप मागे घेतला आणि त्या त्यानंतर आम्ही आम्हाला आम्ही विश्वास केला या शासनावर की हा शासन आम्हाला जे जाहीर केलं ते देणार म्हणून. पण या सरकारने जे दोन हजार रुपये भाऊबीज, सात हजार वाढ, गटप्रवर्तकांना दहा हजार वाढ आणि S C S T B P एलची अट ही नकार मान म्हणजे हे वगळू असं आश्वासन दिलं आणि लेखी सुद्धा दिलेलं आहे. पण शासनाला आतापर्यंत जाग आलेला नाही. हळूहळू दोन वर्ष दोन महिने गुंतून गेले तरी पण आशांचा आणि गटप्रवर्तकांचा जी आर काढलेला नाही आणि आशांकडून काम करायची अपेक्षा करत आहे शासन आणि आशांच्या नावाचा लेटर काढत आहे आणि मराठा समाजांचं संरक्षणासाठी आशांची नियुक्ती केली आहे आणि त्यांच्या नावाचे ले लेटर काढून त्यांच्यावर जबरदस्ती करत आहेत, त्यांना काढून टाकू असे म्हणत आहेत. पण शासनाला मी हे सांगत आहे की आशा व गटप्रवर्तक बेमुद्दत संपावर आहेत. बेमुद्दत संपाचा तुम्हाला आम्ही लेटर दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे, एजन्सीला दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि वरच्या अधिकाऱ्यांना आपल्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा आमचं लेटर गेलेलं आहे. ते त्यांना शासनाला हे माहीत आहे आशा व गटप्रवर्तक बेमुद्दत संपात आहेत, तरी पण आमच्या आशांवर बे बिनकामाची जबरदस्ती केली जात आहे आणि आज त्यांचं ट्रेनिंग लागलेलं आहे, सगळ्या घाई भरून गेलेले आहेत. आशांना जर यांच्या धमकीमुळे काही झालं तर आम्ही चूप बसणार नाही, हे शासनाला मी चेतावणी देत आहे. जोपर्यंत जी आर आमचा निघणार नाही तोपर्यंत कोणतीही आशा कोणतेही काम करणार नाही. जी आर आमच्या हातावर तेव्हा आशा कामावर असं मला मी सांगत इच्छितो शासनाला. त्याचप्रमाणे दोन हजार आठमध्ये लिंक वर्कर म्हणून पन्नास आशा शहरीमध्ये लागलेल्या होत्या, तेव्हा या शासनाने आम्हाला कंट्रॅक्टी कर्म कंट्रॅक्टी बेसिसवर घेतलं होतं आणि त्या पंचेचाळीस आशांना कंट्रॅक्टी बेसिसवर पाच वर्ष राबवून घेतलं आणि त्यावेळी आम्हाला फक्त पाचशे रुपये भेटायचे. पाचशे रुपयामध्ये आम्ही पंधरा किलोमीटर आठ किलोमीटर पायदळ जायचे. जो एरिया डेव्हलप नव्हता अशा एरियात सुद्धा जायचं, हातात चप्पल घेऊन चालावं लागत होतं. त्यावेळी आम्ही अकरा महिन्याच्या बाउंडमध्ये आम्ही लिंक वर्कर म्हणून पाच वर्ष काम केलं. त्यांनी शासनाने हे दखल घ्यावी आणि ज्याप्रमाणे त्या अशा लिंक वर्करमध्ये आम्ही एन यू एच एमध्ये कंट्रॅक्च्युअल बेसिसवर आम्ही सुद्धा काम केलेलं आहे. एन एमने केलं आहे, डी एन एमने केलं आहे, डॉक्टरनी केलेलं आहे. त्यांचा त्या कंट्रॅक्च्युअल बेसिसवर त्यांना घेतलं आहे आता आणि आम्हाला आशामध्ये टाकलेलं आहे. त्याप्रमाणे त्यांना जो न्याय मिळेल तो न्याय आम्हाला सुद्धा लिंक वर्करला भेटला पाहिजे, हे सुद्धा मी शासनाला आवाहन करते. त्याचप्रमाणे आमच्यावर जो जबरदस्ती करत आहे आणि आजच्या या ज्या मराठा समाजाचं संरक्षणासाठी आशांची नियुक्ती केलेली आहे त्या त्या लेटर आम्हाला फॉरवर्ड केलेलं आहे. तिथं लिहिलेलं आहे की आशांना आम्ही फुकट राबवत नाही, आम्ही त्यांना पैसे देणार आहोत म्हणून असं ते सिद्ध केलेलं आहे. पण ते आकडा टाकला आहे का, किती आशांना देणार आहे? सरकारला माहीत आहे आशा बेमुदत संपावर आहेत. बेमुदत संपावर असताना तुमची जबर जबरदस्ती का? आशांना तुम्ही कर्मचाऱ्यांचा दर्जा नाही दिला आणि त्यांच्यावर जबरदस्ती का करत आहात? तुम्हाला ते जे काही कामं आहेत ऑनलाईन याच्यासाठी तुम्हाला बाबू ठेवा लागतो, आपल्याला अकाउंट ठेवा लागतो. हे सर्वच कामं आशांचे नाही आहेत. तुम्ही बासष्ट वर बघा आशांकडे कोणते कोणते काम आहेत, तेच कामं तुम्ही आशांवर लादा. तुम्ही कोरोना काळामध्ये मरण्यासाठी आशांना तेहतीस रुपये रोज दिलं, ते तेहतीस रुपये रोज आशाच्या मरणाचे होते. आज कुठे कुठे आशांनी कोरोनामध्ये काम केलं तेव्हा तुम्ही दोनशे रुपये रोज असे म्हटलं होतं शासनाने आणि फक्त आशांना तेहतीस रुपये दिलेला आहे. तेहतीस रुपये रोज पडला आहे, महिन्याचे हजार रुपये फक्त आशांच्या पदरी टाकला आहे आणि त्या कोरोनामध्ये हजार रुपये महिना दिलेला आहे. काही आशा कोरोना पॉझिटिव्ह येऊन वस्तीमध्ये सुद्धा त्यांना असा बिलकुल बाजूबाजूचे लोक खूप त्रास द्यायचे, असे जीवन ह्या आशांनी काढलेलं आहे. आणि कोरोना काळामध्ये कोरोना पॉझिटिव्ह लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला असेल तर फक्त आशांनी आशा अशा घरोघरी जायच्या आणि त्यांचं संरक्षण करायचे. अशा वेळी शासनाने हजार रुपये महिन्याचे दिले, काही दिवसांनी पाचशे रुपये केले आणि काही दिवसांनी झिरो पैसे केलेले आहेत. शासन कशाचा पैसा देत आहे? आम्ही हर घर दस्तकमध्ये आशांनी घरोघरी जाऊन सकाळी एन एम सोबत सकाळच्या आठ ते चार वाजेपर्यंत काम केलं, एक एक महिना काम केलेलं आहे. अजून शासनाने आणि एन एम सीने आमच्या आशांचे पैसे दिलेले नाही आहेत. आरोग्यवर्धिनी सेंटर किती दिवसापासून चालू आहेत तरी आमच्या शहरी आशांना त्यांचा मोबदला अजूनही मिळालेला नाही आहे. सरकारने हे लक्षात घ्यावे आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या मागण्या यांनी आम्हाला कबूल केलेल्या आहेत त्या शासनाने आणि तानाजी सावंत मुख्यमंत्र्यांना आव्हान करते की तुम्ही आम्ही जे काही मागण्या आमच्या तुम्ही जाहीर केल्या त्या तुम्ही आमच्या पदरात टाका.